बऱ्याच व्यावसायिकांचा हा प्रॉब्लेम मित्रांनो, त्यांना अनसिक्युअर लोन हवा असते, परंतु आयत्या त्यांना अनसिक्युअर विनाकारण कर्ज मिळत नाही. हा तुमचाच नाही, बऱ्याच व्यावसायिकांचा प्रॉब्लेम आहे. ज्यावेळी त्यांना आयत्या खेळतं भांडवल किंवा टर्म लोन लागते, बँकेत जातं, ते बँक म्हणते आम्हाला मॉर्गेज द्यावं लागेल. तर तुमचा प्रश्न आहे की मला विदाऊट मॉर्गेज कर्जासाठी काय करावं लागेल? तर मित्रांनो, तुम्हाला जर विदाऊट मॉर्गेज कर्ज हवा असेल तर जसं की तुमच्या गावामध्ये ग्रामसेवक आहे, तुमच्या गावाला नेमून दिलेला तलाठी आहे, तसं तुमच्या गावाला पीठ अंमलदार आहे, त्याच पद्धतीनं तुमच्या गावाला एक नेमून दिलेली बँक आहे, जी बँक तुमच्या गावासाठी दत्तक म्हणून काम करते. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळी तुम्ही व्यवसाय स्टार्ट करताय, सुरुवात करताय, त्याच वेळी तुमचं तुमच्या नेमून दिलेल्या दत्तक बँकेमध्ये अकाउंट असणं गरजेचं आहे. आता हे अकाउंट तुमचं सेव्हिंग अकाउंट उपयोगाचं नाही आहे, लोकल अकाउंट तुमचं उपयोगाचं नाही, तर तुमचं करंट अकाउंट असणं, चालू खातं असणं या ठिकाणी गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यावसायिक ट्रान्झॅक्शन करता येतील. तर तुम्ही व्यावसायिक ट्रान्झॅक्शन जर पहिल्या तारखेपासून याच्यामध्ये चालू ठेवली तर येणाऱ्या सहा महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये ज्यावेळी तुम्हाला खेळतं भांडवल लागेल किंवा तुम्हाला एक्सपान्शन टर्म लोन लागेल, त्यावेळी तुम्ही ह्या बँकेचा दरवाजा ठोठावू शकताय. आणि ही बँक तुम्हाला दत्तक असल्यामुळे विदाऊट कोलेट्रॉल, विदाऊट मॉर्गेज या ठिकाणी विदाऊट हायपोथिकेशन तुम्हाला तुमच्या व्यवसायाला जेवढं कर्ज लागते तेवढं या ठिकाणी देऊ शकता. तर बरेच मित्र काय करतात, ज्यावेळी कर्जाची आवश्यकता त्यावेळी बँकेत जातात आणि कर्ज मागतात. तर यायचं नाही, ऐसा ऐसा नाही होऊ शकता. तुम्हाला रिलेशन बिल्ड करायला पाहिजे. काय करायला पाहिजे? जर तुम्ही रिलेशन बिल्ड केलं, एक लक्षात घ्या, ओळखीच्या माणसाला आपण पैसे उसने देतो, अनोळखी माणसाला थांबून देत नाही. असंच आहे बँकेमध्ये पण. जर त्या मॅनेजरला कळालं की बाबा तुमचा व्यवहार काय आहे, तुमचा बिझनेस काय आहे, त्याचा टर्नओव्हर काय आहे, तुमचा स्टॉक किती आहे, तुमची कॅटेगरी काय आहे, तुमचं कुठल्या ठिकाणी बिझनेस आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या लक्षात आल्या तर तो स्वतःहून तुम्हाला बोलवून कर्ज देईल. मित्रांनो, क्रेडिट गॅरंटी फंड नावाची योजना आहे C G T M S C. हे C G T M S C योजनेअंतर्गत आपण एक दोन तीन चार पाच नाही पाच करोड रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकतो, ते collateral free, without mortgage, without तारण. आणि मग आमच्या मित्रांनी व्यवसाय स्टार्ट केला असतो, वडिलांच्या, आजोबांच्या, पणजोबांच्या नावावर जमीन असत्या, मॉर्गेज देता येत नाही, एनी प्रॉपर्टी नसत्या आणि मग मात्र कर्ज मिळत नाही, व्यवसाय टप्पू होतोय. तर आपण अशा वेळी जर रिलेशन बिल्ड केलं, ह्या आपल्या दत्तक बँकेमध्ये जर व्यवहार केला तर तुम्हाला विदाऊट कोलेटरल कर्ज मिळू शकते, तुम्ही तुमचा व्यवसाय एक्सपान्शन वाढवू शकताय. तर आम्हाला बँकेत जायचं आहे, बँकेसोबत रिलेशन बिल्ड करायचं आहे, डेव्हलप करायचं आहे. बँकेत गेल्यानंतर गरज नसताना हजार पाचशे रुपयाची पावती करा, माफ करा, आर डी करा, पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार, एक लाख, तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीने पावती करा. पाचशे रुपये, हजार रुपयाचा हेल्थ इन्शुरन्स घ्या, पाच हजार, दहा हजार, वीस हजारपर्यंत तुम्ही लाईफ इन्शुरन्स घ्या. तुम्ही सुरुवात करा रिलेशन बिल्ड करण्यासाठी. आयत्या वेळी जर मॅनेजर गेला कर्ज पाहिजे म्हणा तर तो तुम्हाला ओळखत नसतोय. तुम्ही जर गेला, आज जसं टार्गेट आहे प्रत्येक शाखा अधिकाऱ्याला, प्रत्येक बँकेच्या कर्मचाऱ्याला टार्गेट आहे की बाबा बँकेचे प्रोडक्ट पण तुम्ही विका, आणि त्यांना ती गरज असते अशा लोकांची की बँकेचे प्रोडक्ट पण कोण घेईल, इतर प्रोडक्ट ज्याच्यामध्ये इन्शुरन्स आहे, गोल्ड बॉन्ड आहे, आर डी आहे, डी बी डी आहे, खूप काय आहे. तर तुम्ही ज्यावेळी एस I करा, पाचशे रुपयाची एस I P करू शकताय. ह्या एस I पीच्या जादूमुळे तुमचं त्या मॅनेजरवर रिलेशन बिल्ड होईल. तुमच्या हजार रुपयाची आर डी तुम्हाला रिलेशन बिल्ड करायला मदत करेल आणि हीच आर डी, हीच पावती केली तुम्हाला तुमच्या आयत्या गरजेच्या वेळी बँकेचं रिलेशन बिल्ड असल्यामुळे तुम्हाला कर्जासाठी मदत होईल. तर आम्हाला काय करायला पाहिजे? आम्हाला एक एक रुपयाचा, एक एक पैसा व्यवहार आमच्या करंट अकाउंटला घेतला पाहिजे, जेणेकरून तुमचा सेल्स किती आहे, तुमचा स्टॉक किती आहे, ह्याच्यावर तुम्हाला सीसी किंवा टर्म लोन मिळू शकते. परंतु आम्ही काय करतोय की आमचे सगळे व्यवहार कॅशमध्ये किंवा सेव्हिंग अकाउंट असं करू नका. तुमचं फोनपेचं करंट काय जे अकाउंट आहे ते सगळं त्याला जोडून घ्या. तुमचं ऑनलाईन बँकिंग करंट अकाउंटला जोडून घ्या. तुमच्या पै पैचा व्यवहार सगळा करंट अकाउंटला होते. त्यावेळी तुमचं लक्षात येईल की त्या बँकेच्या मॅनेजर तुम्हाला फोन येईल, भाई तू आजा. प्रत्येक महिन्यात दोन तारखा असतात नॅशनल बँकेला, ज्यावेळी त्यांना कर्ज वाटायची असतात आणि ती लोकांना शोधत असतात की कोणाला कर्ज वाटू. चौकशी करा तुम्ही बँकेत जाऊन. तेरा आणि सव्वीस तारखेला बऱ्याच बँकांचा लॉग इन आहे. ह्या दिवशी त्यांना max to max file log in करायचे आहेत आणि त्या वीकमध्ये डिस्बर्स करायचे आहेत. आता त्यांना कर्ज वाटायचे आहे, ती लोक शोधायचे आहेत, पण मिळत नाहीत आणि आम्हाला हे कोण सांगायला तयार नाही. मग तुम्ही आजपासून काय करा, तर तुमचे सगळे जे व्यवहार आहेत ते तुमचे करंट अकाउंटला दत्तक बँकेमध्ये घ्या. जर तुम्ही दत्तक बँकेमध्ये नाही घेतले तर तुम्हाला कर्ज मिळणार नाही असं नाही. काय करावं लागेल? कॉपरेटिव्ह प्रायव्हेट बँकेत जावं लागेल. तुमची जमीन, तुमचं घर, तुमची प्रॉपर्टी तुम्हाला तारण ठेवावी लागेल आणि ती जर तुमच्या नावावर नसती तर तुम्हाला व्यवसाय कर्ज मिळू शकत नाही. म्हणून आम्हाला आमच्या नेमून दिलेल्या दत्तक बँकेमध्येच अकाउंट ओपन करायचं आहे. आता काही जण म्हणतील की मी आमच्या गावात व्यवसाय करत नाही, माझा व्यवसाय कुठेतरी वीस पंचवीस पन्नास शंभर किलोमीटरवरती आहे आणि माझं गाव एका ठिकाणी आहे. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकताय बघा. जर समजा माझं गाव इस्लामपूर आहे आणि मला नेमून दिलेली बँक एस बी I आहे आणि मी व्यवसाय करतोय पुण्यामध्ये किंवा साताऱ्यामध्ये किंवा कराडमध्ये, तर मला माझ्या हिथं एस बी आयत अकाउंट काढायचं आहे आणि ट्रान्झॅक्शन मला कराडमध्ये ठेवायचे आहे किंवा ट्रान्झॅक्शन कराडमध्ये ठेवायचे आहेत. कुठल्या जी बँक मला दत्तक आहे त्याच बँकेमध्ये कराडमध्ये मला व्यवहार करायचा आहे. म्हणजे कराडचा मॅनेजर इस्लामपूरच्या मॅनेजर फोनला सांगेल की जा स्वप्नील पाटलांचं व्हेरिफिकेशन करून ये, खरं त्यांचं घरदार प्रॉपर्टी तिथे ते राहतात का, म्हणजे त्यांना थर्ड पार्टी व्हेरिफिकेशन किंवा डायरेक्ट व्हेरिफिकेशन करायला बरं पडेल. आणि त्यांना दत्तक बँक असल्यामुळं ती बँक तिथं फाईल मंजूर होईल, तिथं सँक्शन होईल किंवा इथं सँक्शन होईल तिथं डिस्बर्स होईल, परंतु मार्ग निघू शकतोय. मग तुमची दत्तक बँक आहे इथे एस बी I, तुम्ही पलीकडे वेगळ्याच बँकेतून अकाउंट काढते, ट्रान्झॅक्शन तिसऱ्याच बँकेत चालले, ती पैसे खिशात घेऊन फिरायला लागलाय, अशा वेळी तुम्हाला बँक थारा देणार नाही. ह्या काही लहान लहान गोष्टी जर आम्ही सांभाळल्या तर मित्रांनो तुम्हाला व्यवसाय वाढवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर तुम्हाला जर काय अशा अडचणी असेल आणि तुमचं सगळं मी म्हणतो या पद्धतीनं असेल आणि शाखा अधिकारी कर्ज देत नसाल तर खाली कमेंट्स करा काय तुमच्या समस्या आहेत, आम्ही त्याच्यावरती मार्क करू. आणि ज्यांचे अकाउंट अजून योग्य बँकेत नाही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना भविष्यात उद्योग व्यवसाय उभा करताना वाढवताना काय अडचण निर्माण होऊ नये. धन्यवाद.